मी कृषी मित्र राहुल जाधव. अं, आपण आज राहुरी विभागात आलेलो आहे आणि आपल्या शेतकरी मित्राचा परिचय आपण त्यांच्याच अं, तोंडून घेऊ. अं, नमस्कार भाऊ, आपलं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
नमस्कार. अनिल भाऊसाहेब हिवाळे,
हां, गाव कोंडवळ.
कोंडवड.
मोठ्यानं बोला थोडं, आपल्या शेतकऱ्यांना ऐकायला गेलं पाहिजे. अं, कोंडवळचं का? आणि आपला किती क- एकरचा कांदा प्लॉट होता?
दीड एकर.
दीड एकर. आणि आपण ह्या कांद्याला आपलं हे मल्टीप्लायर किती वेळा दिलं पाण्यातून?
चार वेळा.
पाण्यातून.
हं.
आणि फवारणी किती घेतल्या?
दोन वेळा.
दोन वेळा फवारणी घेतल्या. आपल्याला काय अनुभव आला हे आपण वापरल्यानंतर?
आता ही साईज फक्त हे मारल्यानंतरच झाली आता.
म्हणजे हे पहिलंच वर्ष आहे बा तुमचं.
पहिलं वर्ष हा, पहिलं वर्ष.
हा, किती ग्राम पर्यंत झालाय कांदा?
अडीचशे झाला आता.
अडीचशे. याचा तुम्हाला खर्च जास्त आला का?
अं, साडेसात हजाराचे आणले होते का?
हा, साडेसात हजाराचा दहा किलो घेतलं होतं.
हं.
दहा किलो घेतलं होतं.
बरं, पण आपण किती वापरलं ना शिल्लक किती?
हा, अख्खे वापरलेले, पूर्ण वापरलं.
पूर्ण वापरलं त्याला साडेसात हजार त्याला पूर्ण वापरलं दीड एकरला,
साडे दीड एकराला
हं.
दीड एकरला साडेसात हजाराचा. मग हा खर्च तुम्हाला कसं वाटतं बा इतरपेक्षा कमी?
एकदम व्यवस्थित. इथून पुढं काही मारणार नाही, हेच मारणार.
हेच वापरणार का? आपल्या बाकीच्या शेतकरी मित्रांना तुम्हाला काय अनुभव वाटतोय सांगायला?
सगळ्यांनी हेच वापरावं असं माझी तरी इच्छा आहे बुवा.
या कांद्यात तुम्हाला यावर्षी काय बदल दिसला असा की
बर,
कांद्याची साईज आहे ना, म्हणजे सगळ्यात मोठा कांदा झाला आता.
जो आपण बाकीच्या शेतकऱ्यांना सांग?
याच्या आत्तापर्यंत असा कांदा झालाच नव्हता.
म्हणजे याच्या म्हणजे चालू वर्षी पहिल्यांदा कांदा.
हा, पहिल्यांदा अनिल भाऊनी मला सांगितल्यामुळं मी ते
हं. हं.
हा हा हा
वापरलं आणि मला ते रिझल्ट भेटला.
भेटला ना? अं, तुम्ही समाधानी आहे?
समाधानी हा.
धन्यवाद.
त्याच्यामुळे मिरच्याचा बी, म्हणजे मिरच्याला बी आतापर्यंत मिरच्या सहा हजार रुपये झाली.
हा त्याचा.
आता इथून पुढं माती बिती लावून समजा मिरची घेतली तेव्हा.
म्हणजे तुम्ही कांद्यामध्ये मिरची घेतली होती का?
हं. ओके.
कांदे दाखवा ना थोडे खाली.
हं, हं.
म्हणजे साईज वगैरे.
इथं बाकी बाकीचे पण काही शेतकरी आलेले आहेत, त्यांनाही विचारा.
हा,
तर व्यापाऱ्याला चांगलं कळतं शेतकऱ्यांनी काय पिकवलं पाहिजे.
बोला ना तुम्ही, तुम्ही बोला, तुम्ही बोला, या ना, या ना, बोला ना.
बोल बोल. काय म्हणू?
नाही नाही, ते राहू द्या.
बोल ना, ते प्रश्न.
ते तुमच्याकडेच राहून द्या ना.
नाही, ठेवा खाली, काय नाही.
तुम्हाला काय वाटतं बरं?
कांदा कसा आहे हा?
कांदा एकच नंबर आला यांचा पाहुण्याचा.
चांगला आहे.
हो.
म्हणजे खाऱ्या पाण्यावर असा कांदा?
खाऱ्या पाण्या खाऱ्या पाण्याच्या मानाने साईज एकदम भारी झाली.
एवढी साईज साईज चांगली आहे.
दरवर्षीपेक्षा जास्त उत्पन्न निघाल.
ओके ओके. इथं व्यापारी आहेत, तुमचं नाव सांगा.
दिलीप रंगनाथ मसे.
बर, तर कसं काय आ- आता ह्या परिसरामध्ये आपण बरेच प्लॉट पाहत असाल.
मी त्याचे कांदे आतापर्यंत बऱ्याच वेळा बघितले, पण पहिल्यांदा कांदा यांचा चांगल्या पद्धतीने झाला,
हा.
चांगलं
साईज
चांगल्या पद्धत.
कलर बिलर कलर
चांगली वाढली होती.
कलर.
लय भारी झाला हो, तुम्ही काही म्हणलं.
बर बर. गावरान कांद्यामध्ये अं, आपण जर बघितलं आता बाकीचे जे शेतकरी करतात खरीपमध्ये त्याची साईज कमी येते, पण गावरानमध्ये सुद्धा आता साईज कमी व्हायला लागली होती.
हो, बरोबर आहे.
मग त्याच्या पद्धतीने याची साईज तुम्हाला कशी वाटते ह्या वर्षीच्या बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा?
नाही, चांगली, भरपूर चांगली, चांगली वाढली, चांगली साईज वाढली हो.
चांगली साईज आहे. ओके, ठीक. ऑर्गॅनिक भारत मिशनमध्ये आपण सामील झाल्याबद्दल आपलं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.